खामगाव शहरातील वामननगर परिसरातील रेल्वे गेटजवळील अंडरपास रस्ता गेल्या काही महिन्यांपासून बंद असल्याने नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहे. या अंडरपासमुळे नागरिकांना शहरात सहज ये जा करता येत होते, परंतु रेल्वे कामामुळे तो बंद झाल्याने रस्त्यावरील रहदारी पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत तसेच व्यापाऱ्यांपासून ते रुग्णवाहिकेपर्यंत सर्वांनाच हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. या गंभीर प्रश्नावर तोडगा निघावा, अन्यथा आम्हाला आमरण उपोषण करावे लागेल, अशी चेतावणी भाजप नगरपालिकेचे उपाध्यक्ष महेंद्र मिकाजी रोहणकार यांनी दिली होती. मात्र यावर प्रशासनाकडून कारवाई न झाल्याने अखेर आज महेंद्र रोहनकार उपोषणाला बसले आहेत. नागरिकांच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गेल्या अनेक दिवसांपासून सदर अंडरपास बंद आहे. रेल्वे काम सुरू असल्याचे कारण देत प्रशासन व कंत्राटदार कंपनीने अंडरपास बंद केला असला तरी प्रत्यक्षात कोणतेही काम गतिमान झालेले नाही. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या सामान्य नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. शेतकरी आपल्या शेतीतील उत्पादन घेऊन शहरात येऊ शकत नाहीत. विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजसाठी लांबचा वळसा घ्यावा लागत आहे. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका वेळेत रुग्णालयात पोहोचू शकत नाही. या सर्वांचा फटका सामान्य नागरिकांना बसत आहे. निवेदनात नमूद केले आहे की रेल्वे प्रशासनाकडे व पालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही अंडरपास उघडण्यात आलेला नाही. परिणामी नागरिकात प्रचंड नाराजी पसरली आहे. आधीच शहरात वाहतुकीची समस्या गंभीर बनली आहे, त्यात अंडरपास बंद केल्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण होऊन अपघातांचा धोका वाढला आहे. ग्रामीण भागातील रहिवाशांना शहरात ये जा करताना मोठा वेळ खर्च करावा लागत आहे. व्यापाऱ्यांनाही या समस्येचा मोठा फटका बसला आहे. अंडरपास मार्गावर अनेक दुकाने व व्यावसायिक आस्थापने असून रस्ता बंद झाल्याने ग्राहकांची वर्दळ कमी झाली आहे. त्यामुळे दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. रेल्वे प्रशासन, नगरपालिका व स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून अंडरपास मार्ग खुला करावा, अन्यथा आंदोलन उग्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष रोहणकार यांनी स्पष्ट केले आहे की प्रशासनाकडे वारंवार निवेदन करूनही समस्या सुटलेली नाही. त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. या अनुषंगाने आज एकोणवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजतापासून रेल्वे पोलीस स्टेशन जवळ आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणात भाजप नगरपालिकेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. याबाबत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्य अधिकारी, M S R construction Nagpur, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आदींना निवेदन देण्यात आले आहे.
आज जे उपोषण आम्ही आमरण उपोषण जे सुरू केलेलं आहे, त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की हे जे अंडरपासचं काम आहे, हे दोन हजार तेवीस मध्ये आज लगातार याला अडीच वर्ष होऊन राहिले, पण याच्या इतक्या संथ गतीने काम चालू आहे की हे याला तीस टक्केच काम झालेलं आहे. आणि या तीस टक्के काम करून हा ठेकेदार आता सध्या परिस्थिती आठ महिने झाले की याचं काम बंद आहे. आज अशा संथ गतीने जर काम करता याला का दहा वर्ष लावेल का? आणि जेव्हा काम करताना यांनी जे नियम आहेत ते पूर्ण धाब्यावर बसवले. वास्तविक पाहताने सबवे आम्हाला रोड द्यायला पाहिजे, जेणेकरून नागरिकांची सोय झाली असती. नागरिकांची जाण्याची सोय नाही आहे. आणि या अंडरपास सोबत जे दोन अजून अंडरपास झालेले आहेत, एक अकोला आणि अमरावती. सध्या परिस्थिती अशी आहे की त्यात पाणी भरलेलं आहे, त्याच्यात अपघात होऊन लोक मृत्युमुखी पाहिलेले आहेत. हे अंडरपास सक्सेस नाही आहे, त्याच्यामुळे हे अंडरपास व्हा न व्हावा आणि नागरिकांची गैरसोय थांबावी अशी आमच्या समस्त नागरिकांची विनंती आहे. त्याकरता आम्ही आजपासून आमरण उपोषणाला इथे बसलेलो आहोत.
तुम्हाला.